स्वतःशी खोटं बोलून स्वतःला दिलासा देण्याचं काम हे rahul gandhi करता आहेत. हमेशा मतदाताओं का अपमान करते रहेंगे कि rahul gandhi जो बोलते हैं, न उनको पता होता है, न सुनने वाले को समझता है वो क्या बोल रहे हैं. पण रोज खोटं बोलायचं ही एक सवय rahul gandhiंना लागलेली आहे. या युतीकरता माध्यमांमध्ये दिसतोय तेवढा तर दोन भावांमध्ये दिसत नाहीये. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचं मी अभिनंदन करतो की विद्यापीठाने विदर्भ पाणी परिषद आयोजित केली आणि पाण्याच्या संदर्भातले जे वेगवेगळे आयाम आहेत, पिण्याचं पाणी असेल, शेतीचं पाणी असेल, उद्योगाकरता पाणी असेल, पुनर्वापर असेल, या सगळ्या गोष्टींवर वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चासत्र या ठिकाणी आयोजित होत आहेत. आणि त्यासोबत जाणीव जागृती करण्याकरता पोस्टर कॉम्पिटिशन असेल, रील्स कॉम्पिटिशन असेल, अशा विविध गोष्टी या ठिकाणी होत आहेत. आणि एकूणच या परिषदेतनं जे काही मंथन होऊन ज्या गोष्टी बाहेर येतील त्याचं एक चार्टर तयार करून ते शासनाला देणार आहे. निश्चितपणे मी आश्वस्त केलेलं आहे की यातनं ज्या काही चांगल्या गोष्टी बाहेर येतील त्याच्यावर काम करण्याकरता शासन देखील तत्पर असेल. पण विद्यापीठानं अतिशय उत्तम अशा प्रकारचं हे काम केलेलं आहे. सोबत अनेक विद्यापीठांना जोडून देखील त्यांनी घेतलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की याचा मोठा फायदा होईल. इसका मतलब ये है कि rahul gandhi इन्होंने बिहार में अपनी हार मान ली है. मैं हमेशा ये कहता हूं कि जब तक rahul gandhi जमीन पर नहीं उतरेंगे, तथ्यों को जब तक वो नहीं समझेंगे और जब तक अपने आप से झूठ बोलेंगे, अपने आप को झूठा आश्वासन और झूठा दिलासा देंगे, तब तक उनकी पार्टी कभी जीत नहीं सकती. उनको जागना ही पड़ेगा, यथार्थ समझना ही पड़ेगा, नहीं तो ऐसी बेसिर पैर बातें वो हमेशा करते रहेंगे, हमेशा झूठ बोलते रहेंगे, हमेशा मतदाताओं का अपमान करते रहेंगे. ये rahul gandhi ने महाराष्ट्र के मतदाताओं का जो अपमान किया है, इसके लिए मैं उनका निषेध करता हूं. कि rahul gandhi जो बोलते हैं, न उनको पता होता है वो क्या बोल रहे हैं, न सुनने वाले को समझता है वो क्या बोल रहे हैं, इसलिए उसके ऊपर मैं क्या प्रतिक्रिया दूं? रोज खोटं बोललं की लोकांना खरं वाटतं असं rahul gandhiंना वाटत असल्यामुळे त्याच त्या गोष्टी ते सातत्याने बोलतात. आपण बघितलं असेल, हा आरोप यापूर्वी त्यांनी लावला. सप्रमाण निवडणूक आयोगाने यापूर्वीच्या निवडणुकात किती वाढले होते, त्याच पद्धतीनं आता किती वाढले, सगळं सप्रमाण दिलं. पण रोज खोटं बोलायचं ही एक सवय rahul gandhiंना लागलेली आहे, कारण ते स्वतःच्या मनाला समजवत आहेत. जोपर्यंत rahul gandhi या ठिकाणी सत्य स्वीकारणार नाहीत, जोपर्यंत ते जागे होऊन जमिनीवर काम करणार नाहीत, तोपर्यंत त्यांच्या पक्षाला कुठलंही भवितव्य उरलेलं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी स्वतःशी खोटं बोलून स्वतःला दिलासा देण्याचं काम हे rahul gandhi करता आहेत. आणि महाराष्ट्राच्या जनतेचा, आमच्या लाडक्या बहिणींचा अपमान rahul gandhi करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी जागं झालं पाहिजे. जेवढा इगरनेस या युतीकरता माध्यमांमध्ये दिसतोय तेवढा तर दोन भावांमध्ये दिसत नाहीये. हिंदीमध्ये एक म्हण आहे, कब बाप मरेगा कब बैल बटेगा. तुम्ही आपला पतंगी उडवून राहिले आणि त्याच्यावर मी प्रतिक्रिया देत बसायचं, एवढं धंदे थोडी आहे मला.